सर खरोखर उत्कृष्ट अशी पंच आपल्या सामन्याला मिळाले आहेत. जय भवानी देवधेकडून 3 नंबरचा खेळाडू चपळ आहे, काटकोळा आहे आणि या वेगाचं रूपांतर मध्येच पवित्रा बदलून शांत अशी खेळी करतोय हा 3 नंबरचा खेळाडू दिन्या. 3 नंबरचा खेळाडू शांत अशी.
त्यानंतर होणारा सामना सतेज पवनगुळे ब, शिवलिंग खेरवशे अ. दोन्ही संघांना पहिला पुकार. सतेश्वर वनगुळे ब, शिवलिंग खेरवशे अ.
8 नंबरचा खेळाडू खरोखर उत्कृष्ट अशी राईड म्हणावं लागेल या 8 नंबरचा खेळाडू रूण संघाकडून. पुन्हा एकदा जय भवानी देवधे संघाकडून 9 नंबरचा खेळाडू
हा रेडर भारी.
मधल्या फळीत खेळतोय. हा 9 नंबरचा खेळाडू स्वतः सेट करून घेतलाय, पायाने गडी मारण्याचा प्रयत्न करतोय, मध्ये हाताने गडी मारण्याचा प्रयत्न करतोय आणि त्याचं रूपांतर आपल्या गुणांमध्ये बदलतोय आणि एका गुणाची कमाई केली या 9 नंबरच्या खेळाडूने आपल्या संघाला एका गुणाची कमाई करून दिले.
हाय करतो कशा
पुन्हा एकदा रूण संघाकडून हा 18 नंबरचा खेळाडू उंच पुराचा खेळाडू आहे, काटकोळा खेळाडू आहे, परंतु त्याच्या पायामध्ये चपळता आहे, वेग आहे, मध्ये हाताने गडी मारण्याचा प्रयत्न करतो आणि या वेगाचं रूपांतर आपल्या संघाला गुणांची भर देण्याचा प्रयत्न करतोय हा 18 नंबरचा खेळाडू. पुन्हा एकदा जय भवानी देवधे संघाकडून 9 नंबरचा खेळाडू. तालुक्यामध्ये गाजलेला संघ हा जय भवानी देवधे संघ खरोखर उत्कृष्ट असं खेळाचं प्रदर्शन करतो. पुन्हा एकदा हाताने गडी मारण्याचा प्रयत्न करून रनिंग अटॅक करून 12 नंबर खेळाडू अपील करतोय आणि अपील यशस्वीरित्या पार होते. तितकंच जोमानं पप्पू सर आणि वासुलकर सर पंच म्हणून आहेत, अतिशय महत्वपूर्ण भूमिका बजावतात दोन्ही आपले पंच. दोन्ही पंचांकडे अतिशय अनुभवाची शिदोरी आहे आणि खरोखर उत्कृष्ट अशी खेळ म्हणावी लागेल जय भवानी देवधे संघाकडून. दोन्ही संघाकडून अतिशय उत्कृष्ट अशी खेळ होते. पुन्हा एकदा जय भवानी देवधे संघाकडून 9 नंबरचा खेळाडू हाताने गडी मारण्याचा प्रयत्न करतो आणि खरोखर उत्कृष्ट अशी पकड म्हणावी लागेल या रूण संघाकडून, एक सांघिक म्हणावी लागेल, परंतु तितकंच प्रत्युत्तर देतोय हा रूण संघाकडून. थोडासा धष्टपुष्ट असा खेळाडू हाताने गडी मारण्याचा प्रयत्न करतोय.
बोनस काढ रे.
प्रेक्षकांसुद्धा मध्ये एक वातावरण आलाय वातावरण निर्माण केलं आणि खरोखर चांगलं पकड म्हणावं लागेल जय भवानी देवधे संघाकडून. खरोखर उत्कृष्ट अशी खेळ म्हणावं लागेल, एक सांघिक पकड यशस्वीरित्या होते. हा धष्टपुष्ट खेळाडू, या खेळाडूचं कौतुक करावं तेवढं कमी आहे.
उडी मार डायरेक्ट. कालचे मेलेच सगळे. उडी मारला तर बसला तो आता.
या प्रेक्षकांमध्ये एक आल्हाददायी वातावरण निर्माण केलंय, खरोखर एक उत्साही वातावरण तयार केलंय या खेळाडूने.
मला वडापाव.
सप्तेश्वर वनगोळे ब संघाला विनंती आहे, देवळाच्या पाठीमागे एकत्र यायचे. सप्तेश्वर वनगोळे ब याच्या पुढील होणारा सामना सप्तेश्वर वनगोळे ब खेळाच्या दृष्टीने तयार राहायचंय. पुन्हा एकदा रूण संघाकडून 8 नंबरचा खेळाडू पाणी गडी मारण्याचा प्रयत्न करतोय. तितकाच प्रखरतेने एक डिफेन्स तयार केले जय भवानी देवधे संघानं. खरोखर उत्कृष्ट अशी खेळ म्हणावं लागेल. तितकंच डिफेन्स तयार केलाय जय भवानी देवधे संघाकडून आणि यशस्वीरित्या पार पडते. हा त्यांचा डिफेन्स खरोखर उत्कृष्ट अशी खेळाची प्रदर्शन करतोय. आपल्या विजयाकडे वाटचाल करण्याची क्षमता ठेवतात. पुन्हा एकदा जय भवानी देवधे संघाकडून हा खेळाडू, शांत असा खेळाडू आपल्या या शांत खेळाचं दर्शन देतोय. पुन्हा एकदा ऋण संघाकडून हा दष्टपुष्ट असा खेळाडू, त्याच्या पायामध्ये चपळता आहे, उत्कृष्ट असं फुटवर्क आहे. हाताने गडी मारण्याचा प्रयत्न करतोय, पंचांकडे दाद मागतोय, परंतु पंचांनी दाद ती फेटाळले. खरोखर उत्कृष्ट अशी पंचगिरी पाहतात. थर्ड रेड, या 9 नंबरला थर्ड रेड आले आहे. 9 नंबर बरोबर उत्कृष्ट असा काटोळा खेळाडू आहे. हाताने गडी मारण्याचा प्रयत्न करतोय, खोलवर जाण्याचा प्रयत्न करतोय आणि तितक्याच प्रखरतेने, तितक्याच चपळतेने हा 9 नंबरचा खेळाडू पंचांकडे दाद मागतोय. पंच पप्पू चव्हाण सर त्याच. पुन्हा एकदा हा ऋण संघाकडून 9 नंबर उत्कृष्ट असा हा दष्टपुष्ट खेळाडू, ताकद आहे या ताकदीच्या जोरावरती खरोखर उत्कृष्ट अशी पकड म्हणावी लागेल या जय भवानी देवधे संघाकडून. खरोखर वारंवार आपल्या या सांघिक प्रक्रियेचं प्रदर्शन करतोय हा जय भवानी देवधे. तालुका स्तरावरती गाजलेला संघ हा जय भवानी देवधे संघ. या जय भवानी देवधे संघाकडून 14 नंबरचा खेळाडू खरोखर शांतरित्या हा रेड करतोय.
सर्व संघांना सूचना आहे, जे संघ पुढील फेरीमध्ये पात्र झालेले आहेत त्या संघाने पंच प्रमुख विघ्नेश गुरव आपण या ठिकाणी
पुन्हा एकदा 18 नंबरचा खेळाडू
पुढील निर्णय घ्यायचा आहे. धन्यवाद.
ऋण संघाकडून जय भवानीच्या डिफेन्स मध्ये दाखल होतोय. हाताने गडी मारण्याचा प्रयत्न करतोय. हा उंच पुढा असा खेळाडू, पायामध्ये चपळता आहे, पायामध्ये वेग आहे आणि मध्येच बॅक किक मारून, मध्येच फुटवर्क चेंज करून, रनिंग अटॅक करून आपल्या संघाला गुणांची कमाई करून देण्याचा प्रयत्न करतोय. पुन्हा एकदा जय भवानी देवधे संघाकडून 9 नंबरचा खेळाडू, छोटासा खेळाडू परंतु पायामध्ये चपळता, पायामध्ये वेग, उत्कृष्ट उत्कृष्ट असं फुटवर्क म्हणावं लागेल आणि तितक्याच चपळतेनं या ऋण संघाने एक पकड केली आहे आणि ती पकड यशस्वीरित्या होते. खरोखर थोडासा वेग धरला या ऋण संघानं, थोडासा पवित्रा चेंज केला या ऋण संघानं, छोट्या मोठ्या रणनीती आखल्या या ऋण संघानं आणि तितक्याच प्रत्युत्तर देतोय, तितक्याच प्रखरतेने प्रत्युत्तर देतोय जय भवानी देवधे संघ आणि एक सांघिक पकड म्हणावी लागेल या जय भवानी देवधे संघाकडून.
शांत अशा वातावरणामध्ये चाललेला मध्येच वातावरण गरम करणारा हा खेळ. उंच पुळाचा खेळाडू मध्येच उसळी मारणारा हा खेळाडू शांत अशी खेळी करतोय. कोणताही गुण न मिळवता आपल्या मैदानामध्ये परत येतोय. पुन्हा एकदा ऋण या संघाकडून हा 18 नंबरचा खेळाडू, उंच पुळाचा खेळाडू, पायामध्ये चपलता कॉर्नरवरती खेळतोय, डीप मारण्याचा प्रयत्न करतोय आणि उत्कृष्ट अशा गुणांची कमाई केली या ऋण संघानं. थोडासा वेग झाला या ऋण संघानं, तितक्याच प्रखरतेने प्रत्युत्तर देतोय हा जय भवानी देवधे संघ. जय भवानी देवधे संघाकडून 9 नंबरचा खेळाडू खरोखर उत्कृष्ट अशी खेळी करतोय. तालुका स्तरावरती गाजलेला संघ, या संघामध्ये उत्कृष्ट असे खेळाडू आहेत. पुन्हा एकदा जय भवानी देवधे संघाकडून 9 नंबरचा खेळाडू डीप वर जाण्याचा प्रयत्न करतोय, हातात गडी मारण्याचा प्रयत्न करतोय, शांत अशी खेळी करतोय. शांत अशा वातावरणामध्ये चाललेला हा सामना जय भवानी देवधे विरुद्ध ऋण. पुन्हा एकदा एक आल्हाददायी वातावरण निर्माण करणारा हा खेळाडू, दष्टपुष्टाचा खेळाडू आपल्या या ताकदीच्या जोरावरती किती गुणांची कमाई करतोय. गोलवर चढाई करण्याचा प्रयत्न करतोय आणि खरोखर उत्कृष्ट अशी पकड म्हणावी लागेल या जय भवानी देवधे संघाकडून. या खेळाडूने खरोखर प्रेक्षकांचं मन एक आनंददायी करून ठेवलंय. पुन्हा एकदा ऋण संघाकडून 18 नंबरचा खेळाडू हाताने गडी मारण्याचा प्रयत्न करतोय.
शुभम.
रनिंग अटॅक मध्ये हाताने गडी मारण्याचा प्रयत्न करतो आणि ती अटॅक पंचांकडे दाद मागतो आणि ती यशस्वीरित्या पार केले या 18 नंबरच्या खेळाडूने. पुन्हा एकदा जय भवानी देवधे संघाकडून 9 नंबरचा खेळाडू. शांत अशा वातावरणामध्ये चाललेला हा सामना जय भवानी देवधे विरुद्ध ऋण. अतिशय प्रेक्षकांमध्ये आल्हाददायीचं वातावरण निर्माण करणारा ऋण संघामध्ये दष्टपुष्टाचा खेळाडू खरोखर ताकदीच्या जोरावरती आपल्या संघाला गुणांची कमाई करून देण्याचा वारंवार त्याचा प्रयत्न चालू आहे, परंतु तितक्याच जोरानं, तितक्याच क्षमतेनं, तितक्याच युक्तीनं, तितक्याच ताकदीनं जय भवानी देवधे संघानं त्याच्यासाठी आखलेला हे डिफेन्स यशस्वीरित्या होतंय. मध्यंतरानंतर भव्य दिव्य प्रकाश झोतात चाललेले हे तालुकास्तरीय सामने. संदेश कुत्रे स्टेजवरती यायचंय.
हात बघतोय दोऱ्या म्हणलं का एवढा लांब हात वर मारणार नाही.
मध्यंतरानंतर सामन्याला सुरुवात होते. पुन्हा एकदा ऋण संघाकडून हा काटकोळाचा खेळाडू, 18 नंबरचा खेळाडू यशस्वीरित्या चढाई करतोय, आपल्या संघासाठी गुणांची कमाई करतोय. हा काटकोळाचा खेळाडू कोणत्याही गुणांची कमाई न करता आपल्या मैदानात दाखल होते. पुन्हा एकदा जय भवानी देवधे संघाकडून 12 नंबरचा खेळाडू, छोटासा खेळाडू परंतु पायामध्ये चपळता आहे, वेग आहे आणि खरोखर उत्कृष्ट अशी पकड म्हणावी लागेल या ऋण संघाकडून. थोडासा वेग करला ऋण संघानं विजयाकडे वाटचाल करण्याच्या दृष्टिकोनातून रणनीती आखले आणि
काय बरोबर आहे फुटबॉल.
थोडस मिसमॅच. पुन्हा एकदा
आपण असं आता बाहेर.
काय बाहेर का? काय आहे?
साठी निसंदेह स्थानिक होतोय या खेळाडूमुळे.
बाहेर
पुन्हा एकदा हा 18 नंबरचा खेळाडू जय भवानी देवधेचा भेदक डिफेन्स मध्ये चढाई करतोय.
माझा मला
हा 18 नंबरचा खेळाडू तितक्याच प्रकारे तयार केले डिफेन्स जय भवानी देवधे संघाने आणि कोणत्याही गुणांची कमाई न करता आपल्या संघाला मैदानामध्ये परत पुन्हा एकदा दाखल होतोय. पुन्हा एकदा जय भवानी देवधे संघाकडून हा 9 नंबरचा खेळाडू स्वतःला सुरक्षित करून खरोखर उत्कृष्ट अशी पकड म्हणावी लागेल. वारंवार पुन्हा एकदा ऋण संघ या संघानं विजयाकडे वाटचाल करण्यासाठी तयारी दर्शवली आहे. पुन्हा एकदा ऋण संघाकडून हा 1 नंबरचा खेळाडू दष्टपुष्ट असा खेळाडू आहे. पायामध्ये चपळता आहे, पायामध्ये वेग आहे, गोलवर चढाई करण्याचा प्रयत्न करतोय. तितक्याच प्रखरतेने, तितक्याच क्षमतेने, तितक्याच जिद्दीने, तितक्याच ताकदीनं जय भवानी देवधे संघानं एक डिफेन्स तयार केला आणि या डिफेन्स मध्ये हा ऋण संघाचा खेळाडू अडकतोय. उत्कृष्ट असं सांघिक पकड म्हणावं लागेल या जय भवानी देवधे संघाकडून. या एका गुणाची भर होते आणि या एका गुणानं गुणसंख्येत भर होते. पुन्हा एकदा जय भवानी देवधे संघाकडून 14 नंबरचा खेळाडू
हा मारून टाकतोय वाटतं लवकर. थांब ना.
शांत अशी हा खेळी करतो. 14 नंबरचा खेळाडू पुन्हा एकदा हा 18 नंबरचा खेळाडू बोनस टाकण्याचा प्रयत्न करतोय. पंचांकडे दाद मागतोय आणि पंचांनी दाद स्वीकारली आहे. एका गुणाची कमाई केली आपल्या संघासाठी. पुन्हा एकदा जय भवानी देवधे संघाकडून दिनेश 3 नंबरचा खेळाडू. प्रेक्षकांना कोणाला जेवायचं असेल तर पाठीमागे जेवणाची व्यवस्था केली आहे, आपण जेवू शकता. पुन्हा एकदा जय भवानी देवधे संघाकडून दिला 8 नंबरचा खेळाडू अतिशय चपळ, पायात वेग आणि या जोरावरती कोपऱ्यात चढाई करण्याचा प्रयत्न करतोय, खोलवर चढाई करण्याचा प्रयत्न करतोय, मध्येच रनिंग अटॅक करण्याचा प्रयत्न करतोय, पायाने गडी मारण्याचा प्रयत्न करतोय. हा 18 नंबरचा खेळाडू ऋण संघाकडून कोणत्याही गुणांची कमाई न करता पुन्हा एकदा जय भवानी देवधे संघाकडून 14 नंबरचा खेळाडू बॅक किक मारून शेवटची 5 मिनिटं, सामना संपण्यासाठी शेवटची 5 मिनिटं. थोडासा सामना हा एकतर्फी चाललेला सामना जय भवानी देवधे वर्सेस ऋण.
हॅलो, तिसरा आणि अंतिम पुकार सत्येश्वर वनगुळे ब, शिवलिंग केरवसे अ. तिसरा आणि अंतिम पुकार.
सामन्याचे काही मिनिटं शिल्लक असताना जय भवानी देवधे संघाकडून हा खेळाडू 9 नंबरचा खेळाडू स्वतःला वेळ देतोय, शांत अशी खेळी करतोय. हा 9 नंबरचा खेळाडू ऋण संघाकडून सामना संपायला शेवटची 4 मिनिटं. थर्ड रेड साठी या ऋण संघाकडून हा 1 नंबरचा खेळाडू उत्कृष्ट अशा ताकदीच्या जोरावर आपल्या संघाला गुणांची कमाई करून देतोय. हा ऋण संघातील 1 नंबरचा खेळाडू. पुन्हा एकदा जय भवानी देवधे संघाकडून हा 9 नंबरचा खेळाडू स्वतःला वेळ घेतोय, शांत असे खेळी करतोय. तितक्याच क्षमतेनं ऋण संघानं उत्कृष्ट अशी खेळी दाखवतोय ऋण संघ. या ऋण संघातील हा पुन्हा एकदा दष्टपुष्ट असा खेळाडू, एक प्रेक्षकांचं आल्हाददायी वातावरण निर्माण करणारा हा खेळाडू तितक्याच प्रखरतेनं, तितक्याच क्षमतेने डिफेन्स तयार केला. जय भवानी देवधे संघाकडून वारंवार आपल्या संघाला गुण देण्याचा प्रयत्न करतोय. हा 9 नंबरचा खेळाडू आपल्या ताकदीच्या जोरावरती, आपल्या युक्तीच्या जोरावरती आपल्या संघाला गुणांची कमाई करून देतोय का पाहूया. 1 नंबरचा खेळाडू, शेवटची 2 मिनिटं शिल्लक आहेत. शेवटची 2 मिनिटं शिल्लक असताना पुन्हा एकदा जय भवानी देवधे संघाकडून हा उंचाचा खेळाडू उत्कृष्ट अशी खेळी म्हणावी लागेल ऋण संघाकडून. शेवटची काही मिनिटं शिल्लक असताना अतिशय खेळाचं उत्कृष्ट दिशा प्रदर्शन करतात हा ऋण संघ. पुन्हा एकदा दष्टपुष्ट असा हा खेळाडू पुन्हा एकदा जय भवानी देवधेच्या डिफेन्स मध्ये प्रेक्षकांमध्ये आल्हाददायी वातावरण निर्माण करणार आणि खरोखर उत्कृष्ट अशी रेड केले, 2 गुणांची कमाई केली या ऋण संघातील खेळाडूने. प्रेक्षकांमध्ये अतिशय आल्हाददायी वातावरण निर्माण करणारा खेळाडू प्रेक्षकांच्या मनामध्ये जागा निर्माण केले या खेळाडूने. त्याची रेड म्हणजे प्रेक्षकांसाठी एक आल्हाददायी वातावरण. खेळाडू शांतता हा खेळाडू आहे आणि स्वतःला आत्मसमर्पण करून घेतो ऋण संघाचा हा 1 नंबरचा खेळाडू. पुन्हा एकदा हा दष्टपुष्ट खेळाडू जय भवानी देवधे संघाच्या डिफेन्स मध्ये पुन्हा एकदा आपल्या ताकदीच्या जोरावरती खरोखर आपल्या डिफेन्स मध्ये या चक्रव्यूह मध्ये अडकवलंय या ऋण संघाच्या खेळाडूला. उत्कृष्ट अशी सांघिक पकड म्हणावी लागेल, सुपर टॅकल. कबड्डी खेळ हा शक्ती युक्तीच्या जोरावर खेळला जाणारा खेळ. पुन्हा एकदा जय भवानी देवधे संघाकडून हा 9 नंबरचा खेळाडू, खरोखर ऋण संघातील हा 1 नंबरचा खेळाडू, त्याचा आभार मानावं तेवढे कमीच आहे, कारण त्याच्या या रेडमुळे प्रेक्षकांमध्ये एक वेगळंच वातावरण निर्माण होत आहे, एक प्रेक्षकांमध्ये उत्साह निर्माण.